महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील शेरवली या एका गरीब ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव केशव पंत होते. ते एक साधे घर चालवणारे, धार्मिक प्रवृत्तीचे आणि संयमी व्यक्ती होते. त्यांच्या घरी शिक्षणाचे व धार्मिक शिस्तीचे वातावरण होते. बालपणी धोंडो केशव खूप शांत, अभ्यासू आणि अंतर्मुख स्वभावाचे होते. गावात शिक्षणाची फारशी सोय नव्हती, पण आई वडिलांनी त्यांना शिक्षणासाठी पुण्याला पाठवले. फारशा आर्थिक साधन संपत्तीशिवाय त्यांनी शिक्षणाचा मार्ग धरला. दिवसाला अभ्यास आणि रात्री वाचन यामध्येच त्यांचे संपूर्ण बालपण गेले. अनेक वेळा उपासमार करत, मित्रांकडून पुस्तक उधार घेऊन त्यांनी आपले शिक्षण सुरू ठेवलं. पुणे येथील एल्फिन्स्टन कॉलेजमधून त्यांनी गणित विषयात BA पदवी प्राप्त केली. त्यानंतर ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक झाले. त्यांनी गणिताचे अध्यापन केले, पण त्यांच्या मनात सामाजिक विषमतेविषयी खदखद होती. शिक्षण देताना विद्यार्थ्यांमध्ये असलेली जातीभेदाची जाणीव त्यांना बोचत होत असे. ते म्हणायचे, खरे शिक्षण हे माणूस घडवते, केवळ परीक्षामध्ये पास होणं हे शिक्षण नाही. त्यांच्या पहिल्या पत्नीचे निधन लवकरच झाले. समाजाच्या विरोधाचा सामना करत त्यांनी स्वतः एक विधवेशी विवाह केला. हे त्या काळी अत्यंत धाडसी आणि क्रांतिकारी पाऊल होते. त्यांनी फक्त समाज प्रबोधनासाठी नव्हे, तर स्वतःच्या कृतीने समाजाला दिशा दिली. या निर्णयामुळे त्यांना अनेक प्रकारच्या सामाजिक बहिष्कारांना सामोरे जावे लागले. पण कर्वे हे आपल्या ध्येयावर ठाम राहिले. त्यांना समजले होते की स्त्री शिक्षण व पुनर्विवाह हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहेत. महर्षी कर्वे यांनी भारतात पहिल्यांदा स्त्रियांसाठी स्वतंत्र शिक्षण संस्था काढण्याचे धाडस केले. 1896 साली त्यांनी पुण्यात हिंदू विधवा पुनर्विवाह संस्था स्थापना केली. पुढे 1916मध्ये त्यांनी सनातिका महिला विद्यालय आणि त्याचाच विस्तार म्हणजे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ SNDT युनिव्हर्सिटीची स्थापना मुंबईमध्ये केली. ही भारतातली प्रथम महिला विद्यापीठ होती. त्यामागचा उद्देश स्पष्ट होता, स्त्री शिक्षण हा समाज परिवर्तनाचा पाया आहे.
त्यांनी गावोगाव जाऊन विधवांना शिक्षण देण्याचं, त्यांना स्वावलंबी बनवण्याचं आणि समाजाला जागृत करण्याचं कार्य करता जीवन स्वीकारलं. कर्वे यांनी आपल्या आयुष्यभर समाज सुधारणेसाठी झटत राहिले. त्यांनी खालील गोष्टींसाठी मोठं कार्य केलं. विधवा पुनर्विवाहासाठी चळवळ, बालविवाहाच्या विरोधात प्रचार, स्त्रियांसाठी व्यावसायिक शिक्षण, समाजात महिलांना समान अधिकार मिळावेत यासाठी लेखन व व्याख्यान, विधवांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज. त्यांच्या लेखनात आणि व्याख्यानामध्ये ते स्पष्ट बोलत असत. कोणत्याही विरोधाची पर्वा न करता त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवलं. महर्षी कर्वे यांना त्यांच्या कार्याबद्दल अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. त्यात 1955 साली भारतरत्न पुरस्कार, भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान पद्मविभूषण, अनेक विद्यापीठांचे मानद डॉक्टरेट, समाज सुधारणेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक. महात्मा गांधी आणि पंडित नेहरू यांनीही त्यांच्या कार्याची प्रशंसा केली होती. भारताच्या स्वातंत्र्यानंतर सरकारने त्यांचा महर्षी म्हणून सन्मान केला. वृद्धावस्था आणि शेवटची वर्ष. वृद्धावस्थेत देखील कर्वे अतिशय सक्रिय होते. 80 वर्षानंतरही ते व्याख्यान देत होते, पुस्तके लिहित होते. त्यांनी आत्मदर्शन नावाने आत्मचरित्र लिहिले. त्यांनी आपल्या संस्थेसाठी निधी गोळा करण्यासाठी संपूर्ण भारत आणि परदेशातही प्रवास केला. 1929 साली त्यांनी इंग्लंड आणि अमेरिकेचा दौरा केला आणि तिथे भारतीय स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल जागृती केली. महर्षी कर्वे यांचे निधन 9 नोव्हेंबर 1962 रोजी पुण्यात झाले. ते 104 वर्षाचे होते. त्यांच्या जाण्याने भारताने एक महान समाजसुधारक गमावला. महर्षी कर्वे यांचे जीवन म्हणजे एक सामान्य माणूसही असामान्य विचार आणि कठोर परिश्रमाने समाज बदलू शकतो. त्यांनी आयुष्यभर संघर्ष, निंदा, बहिष्कार झेलूनही शिक्षणाचा दीपवत आपले कार्य सुरू ठेवले. आज लाखो महिलांना शिक्षण मिळतंय, आत्मनिर्भर होता येतंय, हे कर्वेच्या त्यागाचेच फलित आहे.
एकट्या कर्वेंनी समाजाच्या विरोधात जाऊन संपूर्ण महिला शिक्षणाचं साम्राज्य उभं केलं. त्यांचा जीवन संघर्ष हेच आजच्या पिढीचं प्रेरणास्त्रोत आहे. आपण महर्षी कर्वे यांना फक्त स्मरण करत नाही, तर त्यांचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांची दृष्टी पुढे नेण्यासाठी कटिबद्ध राहूया. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.